हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं सामासिक शब्द, शब्दांचे जे प्रकार आहेत त्यातील चौथा प्रकार सामासिक शब्द हे पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विभक्ती प्रत्यय कोणते कोणते आहेत आणि किती प्रकारचे विभक्ती प्रत्यय आहेत हे आपण पाहणार आहोत. तर आता प्रथम विभक्ती म्हणजे काय हे पाहून घेऊ. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. तर बघा, आता हे आपण एका उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. आता एक इथं उदाहरण आहे. आता बघा, कॉलेज जात त्या फी पैसे भरले, यावरून आपल्याला कशाचा बोध होतो का? तर नाही, कारण काहीच समजत नाही. कोण कशाशी, कोण कॉलेजला जाते येते, फी काय, याचा काहीही आपल्याला तारतम्य लागत नाही, याचं काहीच समजत नाही. परंतु हेच उदाहरण जर दुसऱ्या पद्धतीने वाचले किंवा दुसऱ्या पद्धतीने पाहिले तर कसे असेल? कॉलेजात जाऊन त्याने फीचे पैसे भरले. म्हणजेच या वाक्यातील जे नाम किंवा सर्वनाम आहेत यांचा जो क्रियापदाशी म्हणजे भरले या शब्दाशी किंवा इतर जे शब्द आहेत त्याच्यातील यांच्याशी जो संबंध आहे तो दाखवणारे शब्द यांनाच काय म्हणतो आपण? विभक्ती म्हणतो. म्हणजे आता बघा, इथं बघा, कॉलेज हा शब्द आहे, त्याला त हा प्रत्यय लागला आहे. इथं न उ न हा प्रत्यय लागला आहे. इथं ने चे हे जे प्रत्यय आहेत तर यांनाच काय म्हणतात तर विभक्ती प्रत्यय असे म्हणतात. विभक्ती प्रत्ययाशिवाय वाक्याला कोणताही अर्थ नाही आहे मित्रांनो, म्हणून विभक्ती प्रत्यय खूप महत्त्वाचे आहेत. तर बघा, आता विभक्ती प्रत्यय कोणते कोणते आहेत तर 8 विभक्ती प्रत्यय आहेत आणि ते एक वचन आणि अनेक वचनमध्ये कसे लिहिले जातात किंवा कसे वापरले जातात ते आपण पाहूया. बघा, प्रथम विभक्तीमध्ये प्रत्यय आहेत का? नाही. जसा आहे तसं जो शब्द असतो त्यावेळेस काय असते ती प्रथमा विभक्ती असते. द्वितीयामध्ये काय आहे? सलाते एक वचनमध्ये आणि अनेक वचनमध्ये सलानाते हे झाले. तसेच तृतीया विभक्तीमध्ये एक वचनामध्ये ने ए शी, अनेक वचनमध्ये नी शी ई ही. तसेच विभक्ती प्रत्यय चतुर्थी आणि त्याच्यामध्ये एक वचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलानाते. ओके. आणि विभक्ती प्रत्यय पंचमी, त्याच्यामध्ये एक वचनमध्ये काय असतं? ऊन हून आणि अनेक वचनमध्ये सुद्धा काय आहे? ऊन आणि हून.
पंचमीचे एकवचन आणि अनेकवचन हे दोन्ही प्रत्यय काय आहेत? सारखेच आहेत. त्याचप्रमाणे षष्टी, षष्टी विभक्तीचे कसे आहेत? एकवचन चा, ची, चे आणि अनेक वचन आहे च्या, ची, चे. इथे बघा फक्त एकच बदल झालेला आहे. ची, चे, ची, चे हे तर एकवचनातही आहे आणि अनेक वचनातही आहे, परंतु एकवचनमध्ये चा आहे आणि अनेक वचनामध्ये च्या आहे. तसेच सप्तमी विभक्तीमध्ये काय आहे? त, इ, आ अनेक वचनामध्ये आहे त, इ, आ. म्हणजे सप्तमीमध्ये सुद्धा एकवचन आणि अनेक वचन हे दोन्ही काय आहेत? प्रत्यय सारखेच प्रत्यय आहेत. तसेच आता बघा 8 विभक्ती प्रत्यय आहेत. 8मधील प्रथम जे 7 आहेत त्यांना काय केलेलं आहे? संस्कृतमधील प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी असे नावे दिलेले आहेत. परंतु जे आठवा आहे त्याला अष्टमी न म्हणता तिथं संबोधन असे म्हणलेले आहे. म्हणून म्हणजेच काय आपण तर तिथे आपण हाक मारतो म्हणून त्याला काय म्हटले आहे? संबोधन असे म्हटले आहे. तर हाक मारताना एक वचनमध्ये कोणताही प्रत्यय नाही आणि अनेक वचनमध्ये नो हा प्रत्यय आहे. उदाहरणार्थ मुलांनो. ओके, समजलं? विभक्तीचे प्रथमा टू सप्तमी आणि शेवटचा संबोधन हा विभक्ती प्रत्यय. तर बघा परीक्षेमध्ये बरेच वेळा असा प्रश्न विचारला जातो की कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय हे सारखे आहेत. तर बघा इथं द्वितीया आणि चतुर्थी या दोन्ही विभक्तीचे प्रत्यय काय आहेत? सारखे आहेत. सलाते, सलानाते, सलाते, सलानाते. त्याचे एकवचन आणि अनेकवचन दोन्हीतील सुद्धा प्रत्यय काय आहेत? सेम आहेत. तसेच पंचमी आणि सप्तमी याचे काय आहेत? पंचमीचे एकवचन आणि अनेकवचन याच्या दोन्हीतील प्रत्यय सेम आहेत. तसेच सप्तमीचे एकवचन आणि अनेकवचन या दोन्हीतील प्रत्यय काय आहेत? सेम आहेत. तर आज आपण फक्त विभक्ती प्रत्ययच पाहणार आहोत. आता बघा विभक्ती प्रत्ययमध्ये आता हा कॉलेज, जात या शब्दांना ज्यावेळेस विभक्ती प्रत्यय लागतो त्यावेळेस हे शब्द जसेच्या तसे आलेत का? तर नाही. तर आता बघा कॉलेज, कॉलेजला त लागताना काय झालं आहे? जचा जा झालं आहे, कॉलेजात असं झालं आहे. आता इथं बघा जात, जातचं जात तसंच राहिलं आहे का? नाही. ऊन, जाऊन, त्यातलं काय झालं आहे? जा हा शब्द तयार झाला. मग या शब्दांना काय म्हटलं जातं? किंवा ज्यावेळेस एखाद्या शब्दाला विभक्ती प्रत्यय लागते आणि तेव्हा तो त्या ज्या शब्दात बदल होतो तर त्याला काय म्हणतात? त्या शब्दाचं सामान्य रूप म्हणतात. तर ते सामान्य रूप ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
विभक्ती प्रत्यय कोणते ते तर आपण पाहिलेच आहे. तर आता आपण त्या विभक्ती प्रत्ययावरून हे काही उदाहरणे सोडवूया. आता पहा, पहिलं उदाहरण काय? राजूने चिकू कापला. तर या वाक्यामध्ये कोणता विभक्ती प्रत्यय आहे? ने. ने हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. तर ने हा विभक्ती प्रत्यय कोणता आहे? तर तृतीया. ने ए शी हा कोणता विभक्ती प्रत्यय आहे? तर याचं उत्तर काय येणार आहे? तृतीया. तसेच दुसरा कोणता आहे? दुसरं उदाहरण काय? माझ्या हातून दूध सांडले. माझ्या हातून दूध सांडले याच्यामध्ये तून हा विभक्ती प्रत्यय आहे. तर हा विभक्ती प्रत्यय कोणता आहे? तून. बघा आता ऊन हून हा जो विभक्ती प्रत्यय इथे वापरलेला आहे म्हणजेच कोणता? तर पंचमी हा विभक्ती प्रत्यय इथे वापरलेला आहे. तिसरा प्रकार आहे, सॉरी तिसरं उदाहरण आहे, तिचा स्वयंपाक झाला. इथं या वाक्यामध्ये चा हा प्रत्यय आहे. तर हा प्रत्यय कोणता आहे? तर बघा, चा ची चे आणि चा ची चे हा जो आहे ते त्यातील चा ची चे हा षष्ठी विभक्ती प्रत्यय हा आहे. समजलं मुलांना? परीक्षेमध्ये अशीच उदाहरणे असतात आणि त्यातील आपल्याला जो प्रत्यय दिलेला आहे तो ओळखून त्याचा कोणता आहे, प्रथम आहे, द्वितीय आहे, तृतीय आहे, कोणता विभक्ती प्रत्यय आहे तो आपल्याला शोधून लिहायचा असतो. तर आज फक्त आपण विभक्ती प्रत्यय याविषयीच माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये आपण शब्दाचे सामान्य रूप आणि विभक्तीचे जे प्रत्यय आहेत त्यांचा कार्यकार्थ काय आहे, त्यांचं कार्य काय आहे हे पाहणार आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मुलांना, तुम्हाला जर विभक्ती प्रत्यय हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.